महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त अकरा एप्रिल रोजी सातपूर गावात प्रथमच भव्य व उत्साहपूर्ण वातावरणात ज्योती जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक शहरासह गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभाग घेतला. हा कार्यक्रम महात्मा फुले युवा प्रतिष्ठान सातपूर गाव या संस्थेमार्फत आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन गणेश सोनवणे, आकाश बंधुरे, दीपक बंधुरे, तेजस बर्वे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेत कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून दानशूर मायाताई निवृत्तीशेठ काळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत आयोजकांचे कौतुक केले आणि पुढील वर्षी अधिक भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमादरम्यान सर्व मान्यवरांचा आणि उपस्थितांचा महात्मा फुले युवा प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान करण्यात आला. गावातील नागरिकांचा सहभाग, उत्साह व प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांची मेहनतीमुळे हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी ठरला. यावेळी प्रमुख उपस्थिती मायाताई निवृत्तीशेठ काळे, शिवाजी बंधुरे, शांताराम निगळ, रवींद्र काळे, संतोष काळे, अनिल मौले, निलेश बंधुरे, सविता काळे, सुजाता काळे, सोनाली काठे, अरुण काळे, किशोर मुंदडा, विजय बंधुरे.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि आज ज्यांची जन्मोत्सव आहे ते ज्योतिबा महात्मा फुले.
सर्वात महत्त्वाची एक गोष्ट सांगते, मला भाषण करता येत नाही, पण ज्या अर्थाने दरवर्षीप्रमाणे जे कार्यक्रम होतात, प्रत्येक समाजात कार्यक्रम होतात, प्रत्येक महापुरुषांचे जयंती साजरी केली जाते. तीन वर्षापासून काही असे लोक आहेत की त्यांची तळमळ होती की अकरा तारखेला महात्मा ज्योतिबा फुलेंचे जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरे करावा आणि त्या सह कार्यक्रमामध्ये जयंती उत्सवामध्ये सर्व समाजाच्या लोकांनी सहभागी व्हा आणि सहभागी होऊन त्या महापुरुषाचं घराघरामध्ये व प्रसार झाला पाहिजे आणि त्यांनी केलेल्या कामाचा इतिहासाचा सर्व महिलांना व पुरुषांना माहिती मिळाली पाहिजे. बस. आणि काही दिवसापूर्वी दीपक आणि त्यांची सर्व टीम माझ्याकडे आली आणि आम्ही महात्मा ज्योतिबा फुले यांचे आपल्या सातपूर गावामध्ये छान जन्मोत्सव साजरे करत आहोत. ताई, तुम्ही पण ह्या कार्यक्रमाला या आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. मला दीपक भाऊ तुम्हाला एकच सांगायचं, मला खूप आनंद झाला तुम्ही सगळ्या समाजाच्या लोकांना एकत्रित करून हा कार्यक्रमाचा खूप मोठा एक विडा उचलला आहे. याच्यापेक्षा पुढच्या वर्षी अजून आपल्याला काही नवीन करता येईल, अजून काही लोकांच्या ज्ञानात भर वाढता येईल, या या प्रयत्नातील आपण पुढचा उत्सव पण अगदी खूप मानासन्मानाने आणि उत्साहात साजरी करू. तुमचं मनापासून खूप मी कौतुक करीन आणि तुमचा धन्यवाद. असाच एक कार्यक्रम नेहमी नुसती जयंती साजरी न करता अजून त्याच्यात काहीतरी महिलांसाठी पुरुषांसाठी काही ज्ञानाची भर देता येईल, असे व्याख्यान करता येईल तर खूप बरं होईल. बस एवढं सांगून माझे भाषण संपवते.
फुले प्रतिष्ठानच्या वतीनं गुरु शिष्य जयंती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आयोजित या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, जर ठरलं आपल्या सर्वांना माहित आहे का महात्मा फुलेंचा जन्म हा अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झालेला आहे. त्यांचं निधन हे अठराशे नव्वद मध्ये झालेलं आहे. महात्मा फुलेंबद्दल फक्त आपल्याला माहिती आहे की त्यांनी शिक्षण म्हणजे मुलींसाठी पहिली शाळा काढली, मुलींना शिक्षण दिलं, परंतु खऱ्या अर्थाने दलित म्हणजे दलितांच्या उद्धारासाठी, अस्पृश्यांसाठी खऱ्या अर्थाने ज्यांनी आपल्या घरातील पानवटे सुद्धा उपलब्ध करून दिले, उघडे करून दिले, पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून दिलं, असे थोर महात्मा फुले. त्या महात्मा फुलेंबद्दल आपल्या सर्वांनाच चांगल्या प्रकारची माहिती इथे.
खऱ्या अर्थानं दीपकचा मी मनस्वी आभार आणि अभिनंदन करतो की त्यांनी वयाच्या आता माझं वय बेचाळीस चालू आहे, पण बेचाळीसाव्या वर्षामध्ये पहिल्यांदा महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती साजरी होताना मी बघितली. खऱ्या अर्थानं सातपूर गावामध्ये सर्वात मोठा समाज आहे तो माळी समाज आणि महात्मा फुले हे माळी समाजातले होते. पण त्या गेल्या पन्नास वर्षापासून समाज विसरून गेला की या समाजासाठी महात्मा फुलेंचे योगदान काय आहे, याचं सदैव खंत वाटते. परवाच अरुण काळेंचं माझं बोलणं झालं तर अरुण भाऊ म्हणे की पुढच्या वर्षी जशी चौदा एप्रिल होते तशीच आता अकरा एप्रिल होईल. पूर्ण सहभाग आम्ही ताकदीने या कार्यक्रमामध्ये घेऊ. भाऊ, तुमचा खूप खूप आभार. मला एकाने विचारलं, पेनावर अनेक धर्म, अनेक जाती, अनेक राज्य आणि अनेक भाषा यांना एकत्रित करून ज्यांनी संविधान लिहिलं, ह्या बाबासाहेबांनी ज्यांना गुरु मानलं ते क्रांती सूर्य. अशा या महामानवास नतमस्तक होऊन अभिवादन करतो. अपेक्षा करतो की पुढच्या वर्षी आपण पूर्ण सातपूर गाव मिळून मोठा कार्यक्रम हा जल्लोषात करू आणि पुन्हा एकदा दीपक आणि त्याच्या सर्व टीमचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जयंती साजरा करत असताना आपल्या मनामध्ये एक विचार असेल की महात्मा ज्योतिराव फुलेंनी फक्त काही स्त्रियांसाठीच काम केलं, शेतकऱ्यांसाठीच काम केलं, परंतु आज आपण जर विचार केला या देशामध्ये खऱ्या अर्थानं जी विचारधारा आहे ती तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं जर खऱ्या अर्थानं जी सुरुवात केली असेल तर महात्मा ज्योतिराव फुले, त्यानंतर छत्रपती शाहू महाराज आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही जे विचार आहे ते विचार आपण खऱ्या अर्थानं आपल्या मनामध्ये सर्वांनी अंगीकृत केले पाहिजे.
मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांच्या शतशः ऋणी आहे. आणि आपल्या सातपूर गावाचा एकोपा असाच सगळ्यांनी व्यवस्थित ठेवावा एवढी विनंती करते व थांबते. जय ज्योती, जय क्रांती, जय संविधान.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.